विद्यापीठाच्या द्विस्तरीय आविष्कार स्पर्धा ह्या महिन्यामध्ये संपन्न होणार आहेत. जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धा तीन ठिकाणी म्हणजे नंदुरबार, साक्री आणि चोपडा येथे दिनांक 5/12 या दिवशी संपन्न होणार आहे. कॅम्पसची स्पर्धा 7/12ला होणार आहे आणि विद्यापीठस्तरीय जी स्पर्धा आहे ती 19 आणि 20 तारखेला विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये संपन्न होणार आहेत. यावर्षी जवळपास 2500 मुलांनी ह्या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदविलेला आहे आणि मला सांगताना खूप आनंद होतो की गेल्या 10 वर्षापासून या स्पर्धेला अत्यंत चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांकडून मिळत आहे. विद्यार्थ्यांसाठी ह्या निमित्ताने विद्यापीठ एक चांगला मंच त्यांच्या क्रिएटिव्हिटीला, त्यांच्या ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूडला, त्यांच्यामध्ये असलेली नवउपक्रमशीलतेला आपण उपलब्ध करून देत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला नाही त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा या स्पर्धेच्या ठिकाणी भेट द्यावी आणि याच्यापासून लाभ घ्यावा. विद्यापीठस्तरीय स्पर्धेमध्ये जे सहभागी होणार आहेत त्याच्यामधून विद्यापीठाची जवळपास 48 विद्यार्थ्यांची टीम दिनांक 12 जानेवारीपासून बाटूल लोणेरे येथे होणारे राज्यस्तरीय स्पर्धेसाठी याची निवड केली जाणार आहे. परत आपल्या सगळ्यांना एकदा मी अपील करतो की सगळ्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेचा खूप लाभ घ्यावा. धन्यवाद.
जसं आपलं विदितच आहे की दरवर्षी आपण आविष्कार फेस्टिवल साजरा करतो. हे पूर्ण स्टेट लेवलला साजरा केला जातो आणि हे राज्यपालद्वारा प्रोग्राम साजरा केला होतो. मी विद्यापीठाचा कोऑर्डिनेटर आहे. माझ्यासोबत Doctor Parate sir chemical technology coordinator आहेत. आता विद्यापीठाचं जर बोलायला गेलं तर जवळपास आपल्याला 300 एंट्री प्राप्त झालेल्या आहेत आणि 300 एंट्रीमध्ये जवळपास आपल्याला 200 पोस्टर्स आहेत आणि बाकी जे आहेत ते मॉडेल आहेत. आणि एवढ्या परीक्षेचा काळ असूनसुद्धा आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. परीक्षेचा काळ आणि इलेक्शनच्या ड्युटीसुद्धा असते, तरी पण आम्ही <clears throat> तरी पण कर्मचाऱ्यांना पण चांगला रिस्पॉन्स दिला. आणि जेवढे आम्ही कमिटीज तयार केले, 20 ते 22 कमिटीज आम्ही याच्यासाठी तयार केले आणि सगळ्या प्राध्यापकांचा याच्यात आम्हाला खूप सहयोग राहिला. आता हे जे एंट्रीज आहेत या एंट्रीजमधून आणि तिन्ही डिस्ट्रिक्टच्या जेव्हा 18 आणि 19ला सेकंड फेज होणार आहे तर सेकंड फेजमधून आम्ही 48 एंट्री फायनल करणार आहोत. आणि हे जे 48 विद्यार्थी आहे हे आपल्याला महाराष्ट्र लेवलवर रिप्रेझेंट करणार आहे. तर माझी सगळे विद्यार्थ्यांना शुभेच्छा आहे. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की दरवर्षी आविष्कारमध्ये विद्यापीठ एक मानाचा तुरोता रुजवतो आहे, तर आपल्याला यावर्षीसुद्धा अपेक्षित आहे की आपल्या विद्यापीठाकडून की त्यांना नक्कीच बक्षीस भेटेल. यासाठी जे आम्हाला माननीय कुलगुरू, प्रकुलगुरू व सगळ्यांचं जर सहकार्य लाभलं आहे तर आम्ही खूप खूप आभारी आहोत सगळ्यांचे.
आविष्कार 2024 आयोजन आहे मंथ ऑफ डिसेंबरमध्ये. ते आपण दोन फेजमध्ये ऑर्गनाईज करत असतो, फेज 1 आणि फेज 2मध्ये. तर फेज 1 हा 4 व्हेन्यूजमध्ये ऑर्गनाईज केला जाणार आहे. तर पहिला जो आहे नंदुरबार, दुसरा जे आहे चोपडा, चोपडा हा जळगावसाठी आहे आणि धुळे जिल्ह्यासाठी साक्रीत ऑर्गनाईज केला जाईल आणि विद्यापीठ कॅम्पस लेवल जो आहे ते विद्यापीठ ह्या वेन्यूला ऑर्गनाईज केला जातो. आणि याची जी रजिस्ट्रेशन करायची डेट जी होती ती 20 नोव्हेंबर 2024 होती आणि 20 नोव्हेंबर ॲक्च्युली ही इलेक्शन डेट होती. तर प्राध्यापकांना इलेक्शनच्या ड्युटी लागल्या होत्या, काही बऱ्याच काही अडचणी होत्या, विद्यार्थ्यांच्या एक्झाम चालू होत्या, तरीही अडचण असूनसुद्धा मुलांचा रिस्पॉन्स चांगला होता आणि काही कोऑर्डिनेटरच्या आणि विद्यार्थ्यांच्या विनंतीनुसार आम्ही 20 नोव्हेंबरची डेट ही 28 नोव्हेंबर करण्यात आली होती रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि त्या डेट वाढवल्यामुळे आम्हाला यावर्षी पण चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि तो जो रिस्पॉन्स मिळालेला आहे तर मी तुम्हाला वेन्यू वाईज सांगत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 655 एंट्री झालेल्या आहेत, रजिस्ट्रेशन एंट्री झालेले आहेत, त्यांचं पार्टिसिपेशन आहे अराऊंड 1100 विद्यार्थ्यांचं. जळगाव डिस्ट्रिक्टसाठी 483 रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि पार्टिसिपेशन आहे अराऊंड 800. नंदुरबार डिस्ट्रिक्टसाठी 232 हे असे रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि पार्टिसिपेशन आहे अराऊंड 380. आणि कॅम्पस लेवलला रजिस्ट्रेशन झालेलं आहे 189 आणि पार्टिसिपेशन आहे अराऊंड 300 विद्यार्थ्यांचं पार्टिसिपेशन ह्या आविष्कारमध्ये होणार आहे. तर मी अशा अशा विद्यार्थ्यांकडून अपेक्षित करत आहे की त्यांनी आपल्या आयडियाज चांगल्या सिलेक्ट करून प्रेझेंटेशन द्यावे फेज 1 आणि फेज 2मध्ये आणि जो स्टेट लेवल आविष्कार जो लोणेरला आहे त्या ठिकाणी आपल्या विद्यापीठाला प्रेझेंट करावे आणि बक्षीस मिळवण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.